नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील अनेक सराईत गुन्हेगारांचे फोटो आणि अंमली अंमली पदार्थांचे सेवन करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नाशिक सेंट्रल जेल चर्चेचा विषय बनला आहे. याबाबत कारागृह अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत चौकशी करणार असल्याची माहिती दिली. यापूर्वी देखील अनेकदा सेंट्रल जेलच्या कैद्यांकडून शेकडो मोबाईल जप्त करण्यात आले असून याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. चारही बाजूने कडेकोट बंदोबस्त असताना देखील मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये गेलेच कसे, असा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे. तर गुन्हेगारांसाठी जेल देखील घरच झाले असल्याचे चित्र फोटो आणि व्हिडिओवरून दिसून येत आहे. नाशिकच्या कारागृहात महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यातील अनेक कुख्यात गुन्हेगारांना शिक्षा सुनावल्यानंतर ठेवण्यात येते. यामध्ये मुंबई आणि पुण्यामधील अनेक सराईत गुन्हेगारांच्या टोळ्या बंद आहे. या टोळ्यांची मोठी दहशत असून ते यांच्यावर राजकीय आणि मोठ्या गुंडांचा वरद हस्त असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे या गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट देण्यासाठी कारागृह प्रशासनाशी आर्थिक हितसंबंध जोपासले जात असल्याचा देखील आरोप यावेळी करण्यात आला आहे. त्यामुळे या गुन्हेगारांना चांगले जेवण देणे, आरोग्य समस्येच्या नावाखाली जिल्हा रुग्णालयात दाखल करणे, मोबाईल, अंमली पदार्थ, चैनीच्या वस्तू पुरवणे अशा सुविधा दिल्या जातात. त्यामुळे अनेकदा गुन्हेगार जेलमधून आपल्या टोळ्या चालवत आपले दहशत माजवत असल्याचे देखील उघड झाले आहे. नुकत्याच नाशिकच्या दौऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री नाशिकमध्ये असताना कारागृहात कैद असलेल्या मोक्कामधील अनेक सराईतांचे फोटो आणि अंमली पदार्थ सेवन करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी हा प्रकार गंभीर असल्याचे सांगत जेलमध्ये मोबाईल आणि अंमली पदार्थ गेलेच कसे याची चौकशी करणार असल्याचे सांगितले. तसेच याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून कडक कारवाई करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. त्यामुळे आता जेलच्या सुरक्षेमध्ये चूक करणाऱ्या आणि गुन्हेगारांना अंमली पदार्थासह व्ही आय पी ट्रीटमेंट देणाऱ्यांवर काय कारवाई होणार याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. व्हायरल झालेल्या फोटोमध्ये अनेक सराईत गुन्हेगार असल्याची चर्चा असून हे गुन्हेगार पुण्यातील असल्याचे आणि मोक्यासारख्या गंभीर गुन्ह्यातील असल्याची माहिती समोर येत आहे. या गुन्हेगारांनी अनेक फोटो का कारागृहातील विविध मोकळ्या जागेत आणि जेलच्या आतील भागात काढलेले आहे. विशेष म्हणजे हे फोटो व्हायरल देखील करण्यात आले आहे. त्यामुळे कारागृहाची सुरक्षाच धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे येथील अधिकारी आणि कर्मचारी यांचे देखील गुन्हेगारांशी असलेले संबंध एक प्रकारे उघड झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
प्रशासकीय मान्यता मिळाली, कार्यारंभ आदेश मिळाला, मात्र तरी देखील लिफ्ट सुरू होईना, अशीच काहीशी परिस्थिती धुळ्याच्या भाऊसाहेब हिरे रुग्णालयाची झाली आहे. त्यामुळे येथे उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांचं चांगलेच हाल होत असल्याचे दिसून आलं आहे. याबाबत हिरे रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की लिफ्ट सुरू करण्यासाठी सर्व प्रकारचा पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला, मात्र दिरंगाई रिपीट मात्र दिरंगाई का होत आहे हे आम्हाला देखील ठाऊक नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इलेक्ट्रॉनिक विभागाशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की सहा महिन्यांपूर्वी कामाचं टेंडर निघालं, पाच महिन्यांपूर्वी कामाचा कार्यारंभ आदेश मिळाला, मात्र लिफ्टचं काम करत असताना सर्वच गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याबाबत लिफ्ट सुरू करण्यापूर्वी आणि लिफ्ट सुरू झाल्यानंतर दोन प्रकारच्या परवानग्या घ्याव्या लागत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे रुग्णांच्या हिताचा विचार करता एकतीस ऑक्टोबरपर्यंत सहा लिफ्ट सुरू होणार असल्याची माहिती कंत्राटदाराने दिली आहे. भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेण्यासाठी धुळे जिल्ह्यासह जळगाव व नंदुरबार जिल्ह्यातील रुग्ण देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपचारासाठी दाखल होतात. या रुग्णालयाला एकूण अठरा लिफ्ट आहे. त्या सर्व आजच्या घडीला बंद अवस्थेत आहे. त्यांचं काम सुरू करण्यात आलं आहे. शासनाच्या सुमारे सव्वा दोन कोटी रुपये निधीतून या लिफ्टचं काम केलं जात आहे. तांत्रिक बाबींमुळे उशीर होत असल्याची माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. खोटे बोलण्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे लबाड सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. लबाड सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी.
जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे भडगाव व पाचोरा तालुक्यात मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी अनुदान देण्यात यावे या मागणीसाठी महाविकास आघाडीने आज रास्ता रोको आंदोलन केले आहे. पाचोरा व भडगाव तालुक्यात मागील काही दिवसात अचानक अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या शेतकऱ्यांना शासकीय अनुदान काही प्रमाणात जाहीर केले आहे. जे अनुदान जाहीर केले ते दिवाळीच्या आधी त्यांच्या खात्यात जमा करा, जेणेकरून त्यांची दिवाळी गोड होईल. कपाशीसाठी सी सी आय सुरू करा. ज्यांच्या घरात पाणी घुसले त्यांना मंत्री गिरीश महाजन यांनी जाहीर केलेले एक लाख रुपये त्वरित द्या. सोयाबीन व ज्वारीची शासकीय खरेदी त्वरित सुरू करा.
शेतकरी अनुदान घोटाळ्याची चौकशी त्वरित करून ज्यांच्या अनुदान काढले गेले त्यांना त्वरित पैसे द्या, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, खरडून गेलेल्या जमिनीचे हेक्टरी पाच लाख त्वरित रोख स्वरूपात द्या, विहिरीत गाळ काढण्यासाठी त्वरित दोन लाख द्या, दुधाळ जनावरे यांच्यासाठी एक लाख द्या, अशा विविध मागण्यांसाठी पाचोऱ्यातील जारगाव चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील देण्यात आली.
आप्पा पाटील यांनी ढगफुटीच्या बाबतीमध्ये ज्या महाजन जे आहेत मंत्री महोदय यांना नैसर्गिक आपत्ती मंत्री त्यांना फोन केला आणि स्पीकर फोनवर त्यांनी सांगितलं.
शिवसेना उपनेता या ठिकाणी पाचोऱ्या तालुक्यामध्ये जो पाऊस पडला सप्टेंबर महिन्यामध्ये आणि ढगफुटी झाली, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी महाविकास आघाडीकडून या पाचोऱ्या गावामध्ये जारगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं की या शेतकऱ्यांना मंत्री आणि स्थानिक आमदार यांनी सांगितलं होतं की ज्या लोकांचे संसार वाहून गेलेले आहेत त्यांना एक लाख रुपये देऊ, पण एक कुटी कवडी एक रुपया सुद्धा त्यांच्या खात्यावर आला नाही. म्हणून हे लबाड सरकारच्या निषेध आणि दिवाळीपूर्वी तुम्ही जे जाहीर केलेलं अनुदान आहे ते जाहीर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आलं पाहिजे. ते जर आलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महाविकास आघाडीकडून केलं जाईल. भवानी जय शिवाजी. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान असं कसं देत नाही? त्या माध्यमातून या सरकारला सांगू इच्छितो की कालच्या तारखेचा एक जी आर निघाला, तुम्ही वाचलाय का? कालच्या तारखेला एक जी आर निघाला की सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्याचे पंचनामे आमच्याकडे पाठवा. हे काल जी आर निघाला म्हणजे यांच्याकडे अजून पंचनामाचा आकडा नाही.
याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते रावेर लोकसभा संपर्क प्रमुख गुलाब वाघ, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख उद्धव मराठे, ज्येष्ठ शिवसैनिक रमेश बापना, माजी उपजिल्हा प्रमुख अभय पाटील, काँग्रेसचे अविनाश भालेराव, काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते इस्माईल कहाकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते व माजी सभापती नितीन तावडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष अझहर खान, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख शशिकांत पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख अनिल सावंत, शिवसेना उपजिल्हा संघटक विनोद बाविस्कर, पंचायत समिती सभापती रवींद्र पाटील, माजी उपसभापती अरुण तांबे, प्रेमचंद पाटील, युवा सेना जिल्हा संघटक प्रशांत पाटील, युवा सेना तालुका प्रमुख निखिल भुसारे, शहर प्रमुख मनोज चौधरी, शहर प्रमुख हरीश देवरे, उपशहर प्रमुख खंडू सोनवणे, पप्पू जा जाधव, भारत पाटील, सर्जेराव पाटील, रतन परदेशी, आनंदा पाटील, पितांबर मिस्त्री, गोकुळसिंग गांगुर्डे, सांडू तडवी, भिकन तडवी, गुलाब पाटील, दिनकर गीते यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
गोळीबार प्रकरणातील आरोपी असणाऱ्या रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा टाकत बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. नाशिक मनपा व नाशिक पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. उत्तर प्रदेश पॅटर्न नाशिकमध्ये राबवण्यात आल्याने गुन्हेगारांचे चांगले धाबे दणाणले आहे. काही दिवसांपूर्वी सातपूरच्या एका बारमध्ये गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेत पोलिसांनी रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्यासह इतरांना अटक करत कायद्याचा बडगा उगारला होता. गोळीबार प्रकरणात प्रकाश लोंढे यांचा सहभाग स्पष्ट झाल्याने नाशिक पोलिसांपाठोपाठ नाशिक मनपाने देखील लोंढेंच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा टाकण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाच्या या कारवाईमुळे सर्वसामान्य नाशिककरांमधून प्रशासनाचं कौतुक केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक. जिल्हा परिषदेच्या सर्वच विभागांच्या झालेल्या व प्रलंबित असलेल्या कामांबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या मुख्य सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली होती. या आढावा बैठकीत सीईओ शेख यांनी वेळेत आणि दर्जेदार काम करा अशी तंबीच अधिकाऱ्यांना दिली आहे. सीईओ यांनी दिलेल्या तंबीनंतर विविध विभागाच्या कामांना गती मिळण्यास मदत होणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम, पशुसंवर्धन, पाणीपुरवठा, लघुसिंचन, कृषी, समाज कल्याण यांसह सर्वच विभागाच्या प्रमुखांची आढावा बैठक घेण्यात आली होती. या आढावा बैठकीत जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विभागांच्या कामाचं व प्रलंबित असलेल्या कामांची माहिती सीईओंनी घेतली. यात बऱ्याच विभागांच्या कामांमध्ये दिरंगाई असल्याचे निरीक्षण करत वेळेत कामं आणि दर्जेदार कामं करा अशी तंबीच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किती आहे, मिल्क प्रोडक्शन आहे, नंतर ते त्याच्यातलं किती प्रोसेसिंगला किती जातं, किती डेअरिंगला डेअरीला जातं वगैरे, हे जरा तुम्ही स्टॅटिस्टिक तयार करा ना. तुमची इन्व्हेंटरी असायला पाहिजे ना.
आहे सर, बनवलेली आहे.
रोजगाराला हा शेवटी एक शेतीचाच रोजगार आहे, तो तर त्याला आपल्या ह्या फंडच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून अजून काय एनकरेज करता येईल का? अजून त्याला काय नवीन काय बळ त्यांना देता येईल का आपल्याला? असं हे पाहिजे ना. हे आता स्कीम्स वगैरे आहे, रुटीन स्कीम गव्हर्नमेंटच्या आहेत, ऑनलाईन आहे, लोक तिथं स्वतःहून प्रोॲक्टिव्हली येतात. पण त्याच्यामध्ये ॲज अ डिपार्टमेंट आपलं काय ॲडिशन आहे, आपलं काय प्रोॲक्टिव्हनेस आहे त्याच्यामधलं, हे पूर्ण डिपार्टमेंट म्हणून तुम्ही जर अभ्यास करा. पुढच्या वेळेला मला एखादं वेगळं सबमिशन करा तुम्ही.
सर, आताच आपण डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी.
आज धुळे जिल्हा परिषद मुख्य सभागृहामध्ये जिल्हा परिषदेचे सर्व महत्त्वाचे जे विभाग आहेत, सर्व छोटे मोठे सगळे विभागांचं जे आहे आम्ही एक समन्वय बैठक ठेवलेली आहे. या बैठकीमध्ये सर्व वरिष्ठ अधिकारी, त्यानंतर एच ओ डीज आणि त्यांचे डिपार्टमेंटमध्ये जे कार्यरत असणारे इतर अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत त्यांनाही त्या ठिकाणी उपस्थित ठेवण्यात आलेलं होतं. आणि काही असे मुद्दे असतात की जे वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी संबंधित असतात, तर आणि ते त्या त्या ठिकाणी त्याचं सोल्युशन झालं नसल्यामुळं अनेक कामं प्रलंबित पडतात. तर ह्या सर्व कामांना गती देणं, सर्व ज्या योजना आहेत त्यांना गती देणं, काही प्रलंबित कामं असतील तर त्याचं आढावा घेणं आणि पुढचं नियोजन करून सर्व कामं लवकर मार्गी लावणं किंवा तातडीनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं किंवा शासनाने जे काही टार्गेट्स दिलेले असतात, योजना असतात, तर त्याचं त्याचं पूर्तता होण्याच्या दृष्टीनं आपण ही बैठक घेतलेली आहे. समन्वय बैठक म्हणतो आपण त्याला. आणि त्यामध्ये सर्व अधिकारी वर्ग वगैरे यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर किंवा त्यांचा आढावा घेतल्यानंतर अनेक गोष्टीवरती आपण मार्ग काढण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत.
सर, साखरे
हा आढावा आहे, म्हणजे फक्त शिक्षण विभागाचाच नाही तर बाकीसुद्धा जे विभाग आहे त्या सगळ्यांचा आपण आढावा घेतलेला आहे. ज्या कामामध्ये असं दिसलंय की गती कमी आहे किंवा त्या ठिकाणी पुरेसं लक्ष दिलं जात नाही आहे किंवा जे काही वेळच्या वेळी जे काही गोष्टी करणं गरजेचं आहे ते केलं जात नाही, त्यामुळे त्यावेळेला त्यांना समज देण्यात आलेली आहे आणि हे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या त्यांना सूचना देण्यात.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मूळ वाट या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या प्रेरणादायी संकल्पनेतून ग्रुप ग्रामपंचायत कात्री अंतर्गत मौजे माकडकुंड येथे सीसीटी या कामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या कामाचे उद्घाटन सरपंच संदीप वळवी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला उपसरपंच Subhash Valvi, P T O Ajay Pawara, P T O Rahul Tadve, रोज ग्राम रोजगार सहाय्यक विनोद वळवी तसेच उदयसिंग वळवी उपस्थित होते. यावेळी सुमारे एकशे त्र्याण्णव मजूर आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेले हे काम जलसंवर्धन, मृद संवर्धन आणि शेती उत्पादन वाढवण्यासाठी उपयुक्त ठरणार असून यामुळे गावातील मजुरांचे स्थलांतर थांबण्यास मोठी मदत होणार आहे. गावकऱ्यांनी सांगितले की या या योजनेमुळे गाव रोजगाराची संधी गावातच उपलब्ध होत असल्याने आता बाहेर गावी जाऊन काम करण्याची गरज राहणार नाही. तसेच या उपक्रमामुळे शेतीसाठी पाणी साठवणुकीची सुविधा वाढेल. सीसीटी कामाच्या शुभारंभावेळी सरपंच संदीप वळवी यांच्यासह उपसरपंच, मनरेगा अधिकारी, रोजगार सेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बी आम्ही कोता फत्ता जाऊ नाही तर आजपर्यंत किंवा आद्या अरे त्या कोण आज माकड को नमे आपा चर्चा केली एक अधिकारी आवणार त्या हातीतल्या ते डाय डाय दोवानी आवणार. त्यामे हे महिला बी इन्व्हॉल्व होऊन जावे, महिला का इन्व्हॉल्व होऊन जावे की तुम जे है ते यहाँ भी ना कोता आपणार ए भी ना ती की को ठेवली ए नहीं कोता आपणार वो भी है बस स्टुडियो के खाटले जो पोरे हा ते तो जोर होता. त्यारी आपो के तुम्हा में भी एक जो सक्षम नेतृत्व किंवा कार्यकर्ता तयार होऊन जाए, कारण की तुम्हा अडचणी बी आम्हा ही पोते ते आमू बी आघाडी डिपार्टमेंट किंवा गव्हर्नमेंट हो आम्ही तुम्हा एक माहिती का देखा एक जे कलेक्टर आम्ही जुडा जुडवे परे म्हणजे आपण गते ते जुडा पोरे जुडवा होते त्या पोरे ते आम्ही अंगणवाडी में मी ते लेडीज असून काका फेरे ते बारा दोरी कोटली बी जागी करते ती जागी जाते. आम्ही काल जर आपा मास्टर नाही तर काल आवणारी होती ते जर एसको जर तुम्ही रोये असे बी हात होती.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.